नात्यातील माणसांच्या प्रत्येक गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवणारे मुळात आंधळे नसतात, तर नातं निभावण्यासाठी ते आंधळ्याचं सोंग घेतात. कारण काही वेळेला त्यांनाही कळलेलं असतं की काय बरोबर आहे आणि काय चूक आहे, पण नात्यांमध्ये दुरावा यायला नको म्हणून ते आंधळेपणाचं सोंग घेऊन राहत असतात. कधी कधी आपण मनापासून केलेल्या कामात अपयशी होतो. अशा वेळेस पुढे काही करण्याची माणसाची मानसिकताच नसते. तेव्हाच खरं तर माणसाच्या सहनशक्तीची परीक्षा होत असते. थोडासा संयम ठेवला आणि शांतपणे विचार केला तर त्या परिस्थितीतूनही मार्ग हा नक्कीच सापडतो. करंगळीला दुखापत झाली तरीही ती सुजून अंगठ्या एवढी कधी होत नाही. त्याचप्रमाणे माणसांमध्ये अहंकार कितीही वाढला तरीही तो स्वाभिमानाची जागा कधीही घेऊ शकत नाही आणि स्वाभिमानाला कधी हरवूही शकत नाही. जगात कुठलीही गोष्ट माणूस पैशाने मिळवू शकतो, पण माणुसकी पैशाने विकत घेता येत नाही. मायेची माणसं आपल्या आयुष्यात मिळवणं फार कठीण असतं. पैसा जसा येतो तसाच निघूनही जातो, पण जर आपल्याजवळ मायेची माणसं असतील तर अगदी कठीणातील कठीण प्रसंग आला तरीही माणूस सहज तो पेलू शकतो आणि त्यातून उभाही राहू शकतो. प्रामाणिक वागण्याने यश मिळत नाही असे काही लोक म्हणतात, पण खरं तर प्रामाणिक राहणे हेच सर्वात मोठे यश आहे आणि ते प्रत्येकाला नक्कीच मिळत नाही. व्यक्ती जोपर्यंत कोणत्याही गोष्टीचा स्वतः विचार करत नाही किंवा एखाद्याच्या सांगण्याचा स्वतः विचार करत नाही तोपर्यंत ती व्यक्ती स्वतः काही करू शकत नाही. कारण माणसाचे विचारच असतात जे त्याला योग्य आणि अयोग्य काय हे शिकवत असतात. निसर्गाशी एकरूप राहता आलं पाहिजे, कारण काही गोष्टी वेळेनुसार बदलत असतात. त्या बदलांना स्वीकारून पुढे जावे लागते आणि एकदा आपण या निसर्गाच्या बदलांना स्वीकारायला शिकलो की जगणं अवघड वाटत नाही. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून इतरांच्याकडे बोट दाखवण्याची काही लोकांना सवयच लागलेली असते, पण ते हे विसरतात की फक्त एक बोट समोरच्याकडे असते, उरलेली सगळी त्याच्या स्वतःकडेच असतात. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला कोणताही पर्याय नाही आणि जिथे प्रामाणिक कष्ट असतील तिथे यशालाही कोणताच पर्याय नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.